नमस्कार, चला तर आज आपण मटार आणि गव्हाचं पीठ वापरून एकदम पौष्टिक, युनिक आणि एकदम अशी चटपटीत रेसिपी पाहणार आहोत. पाहताच तोंडाला पाणी सुटेल अशी आजची आपली रेसिपी आहे. चला सुरुवात करूया. तर त्यासाठी ना एका मोठ्या ताटामध्ये किंवा एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला इथे मी दोन वाटी मैदा घेतला आहे. मैद्याऐवजी गव्हाचं पीठ तुम्ही इथे वापरू शकता, पण मैद्यामुळे ना थोडासा एकदम खुसखुशीतपणा येतो, त्यामुळे मैदा वापरला तरी काही हरकत नाही. यामध्ये आता आपल्याला थोडासा ओवा हाताने चुरगाळून टाकायचा आहे आणि यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे साधारणतः चार चमचे तेल. जे आपले रोजचे पोहे खायचा चमचा आहे त्या चमच्याने मोजून घ्यायचे, चार चमचे तेल टाकून घ्यायचं आणि छान असं या पिठाला आपण एकजीव करून घेणार आहोत. जोपर्यंत त्याचा असं एक मुटका होत नाही ना तोपर्यंत त्याला असंच मिक्स करत राहायचं. तरी पहा एकदम छान आणि व्यवस्थित हे पीठ मळलं गेलेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून आपण याचा एक सॉफ्ट डो बनवून घेणार आहोत. तुम्ही ही जी रेसिपी आहे ती तुम्ही नुसतं गव्हाचं पीठ आणि त्यामध्ये थोडासा रवा वापरून सुद्धा बनवू शकता. इथे मी मैद्यापासून बनवत आहे. तर हे पाहायचं छान असा डो बनवून तयार आहे. आता काय करायचं, यावरनं असं छान कपडा झाकून ठेवायचं साधारणतः पंधरा ते वीस मिनटं, म्हणजे हे पीठ छान व्यवस्थित भिजलं जातं. आता त्यासाठी आपण अगोदर दुसरी स्टफिंगची तयारी करूया. तर मटार इथे मी पाण्यामध्ये टाकून घेतलेत, साधारणतः एक वाटी मटार आहेत आणि पाण्यामध्ये टाकून आपण हे मटार पाच ते दहा मिनिटाला छान असे बॉईल करून घेणार आहोत. लवकर बॉईल होतात, ताजे मटार आहेत त्यामुळे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी साधारणतः दोन मिरच्या बारीक कापून घेतल्या, त्यामध्ये टाकल्या. त्यामध्ये दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर कोथिंबीर, जिरे, एक चमचा बडीशोप, एक चमचा जिरे, यामध्ये थोडेसे काळे मिरे टाकलेत आणि हे आपण मिक्सरला असं बारीक फिरून घेणार आहोत. तर जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं दरदरं ठेवायचं. हे पाहिजे मी थोडंसं असं दरदरं ठेवलं आहे आणि जे मटर आपण पाण्यामध्ये उकडण्यासाठी टाकले होते ते पण छान असे शिजले गेलेले आहेत. आता हे मटरसुद्धा पाण्यातून बाजूला काढून घेऊया. नंतर गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आणि तेलामध्ये जे आपण आता मिक्सरमधून जो मसाला काढला ना तो मसाला यामध्ये ॲड करायचा आणि छान असं याला तेलामध्ये परतून घ्यायचं. आणि हा मसाला छान परतला की लगेच आपण जे मटार शिजून घेतलेत ना ते यामध्ये टाकून घ्यायचेत आणि मटरला सुद्धा या मसाल्यात छान व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता काय करायचं, मटरला आपण एकदम असं मॅश करणार आहोत. अगोदरच आपण हे वाटाणे छान व्यवस्थितपणे शिजून घेतले आहेत, त्यामुळे याला जास्त मॅश करायची गरज पडत नाही, कारण शिजल्यामुळे हे पटकन व्यवस्थित मॅश होतात. तुमच्याकडे मॅशर नसेल तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने सुद्धा याला असं बारीक करू शकता किंवा थोडंसं असं दरदरी ठेवू शकता, असं नाही की डायरेक्ट बारीक मॅश करावा. आता यामध्ये मॅश झाल्यानंतर यामध्ये टाकून घ्यायचे पिठी साखर, थोडासा इथं मी जो गरम मसाला पण ॲड केला आहे, त्याचबरोबर थोडंसं इथे मी टाकून घेत आहे चाट मसाला किंवा आमचूर पावडर असेल तीही तुम्ही टाकू शकता. इथे मी आमचूर पावडर टाकली, तुम्ही ते चाट मसाला पण वापरू शकता. यामुळे ना टेस्ट खरंच खूप आणि मिरचीचं त्याचबरोबर साखरेचं कॉम्बिनेशन छान आहे, कारण तिखट आणि थोडंसं गोड म्हणजे एकदम असं मस्त मिक्स झाल्यानंतर यामध्ये मी थोडेसे काजूचे तुकडे टाकून घेतलेत आणि थोडेसे मनुकेही टाकलेत, कारण ते दाताखाली खाण्यासाठी एकदम मस्त लागतं. तर सगळी स्टफिंग मी एका प्लेटमध्ये काढून घेतली, थोडीशी व्यवस्थितपणे याला मॅश करून घेऊया हाताने आणि याचे आपल्याला छोटे छोटे असे बॉल बनवून घ्यायचे, असे पेढ्या एवढ्याच्या आकाराचे आपल्याला ते छोटे छोटे इथे मी बॉल बनवून घेतलेत. तर एक एक करून याचे सर्व असे छोटे छोटे बॉल बनवून घेऊया.
आजची जी रेसिपी आहे ना ती खरंच युनिक आहे, नवीन आहे. त्याचबरोबर थंडीच्या दिवसामध्ये बाजारामध्ये मटार भरपूर साऱ्या प्रमाणात येतात, तर मटारपासून तेच तेच बनवण्यापेक्षा काहीतरी असं वेगळं आणि नवीन मेनू बनवायला तर घरातील सुद्धा नक्कीच खुश होतील. बनवलेल्या सगळ्या स्टफिंगचे ते मी छोटे छोटे बॉल बनवून घेतलेत आणि जे पीठ आपण मगाशी मळून ठेवलं होतं ते पण छान भिजलं गेलेले, त्याला एकदा थोडंसं आणखीन मळून घेऊया. आणि आता याचे पण आपल्याला छोटे छोटे गोळे काढून घ्यायचे आहेत. तर एक एक करून याचे सर्व गोळे बाजूला काढून घेत आहे. तर तुम्ही तुमच्या हव्या आकारानुसार कितपत तुम्हाला लहान मोठे हवे त्या करून असं काढू शकता, पण इथे मी मध्यम आकारामध्ये काढून घेत आहे. आणि नंतर याला सुद्धा आपण छान असा गोल आकार करून घेऊया. तर एक एक करून सगळे इथे हे पूर्ण पाच तयार झालेत. तर हे पाचीचे पाची पण मी गोल करून घेणार आहे. आणि हे सगळे पिठाचे गोळे तयार करून झाल्यानंतर याला आपण ज्या पद्धतीने आपण पुरणपोळी करतो ना सेम त्या पद्धतीने पूर्ण पुरण भरता वेळेस आपण कसं त्याला आकार देतो त्या पिठाला, तसं आपल्याला याला छान असं मध्ये प्रेस करून घ्यायचं आणि जे आपण स्टफिंग बनवून घेतली मटारची त्यातील एक छोटासा गोळा यामध्ये ॲड करायचा आणि परत याला पूर्णपणे छान असं कवर करून घ्यायचं. एकदम छान आणि व्यवस्थित कर कवर करून घ्या, म्हणजे ते मटारचं जे साहित्य आहे ते बाहेर निघणार नाही. जर बाहेर निघलं तर ते तळता वेळेस फुटलं जातं, त्यामुळे एकदम व्यवस्थित आपल्याला हे छान व्यवस्थितपणे भरून घ्यायचं आणि हलक्या हाताने याला प्रेस करायचं, जास्त प्रेसही करायचं नाही. आणि तुम्ही वाटलंच तर थोडंसं बेलनाने पण लाटू शकता, पण इथे बेलनाने लाटायची गरज पण नाही आहे. त्यामुळे अशा पद्धतीने केलं तर पटकनही होतं, जास्त वेळी वाया जात नाही. तर अशाच प्रकारे एक एक करून मी सगळे हे बनवून घेत आहे. सगळे बनवून झाल्यानंतर आपण तेलामध्ये याला तळून घेणार आहोत. तर तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. ते तेलाचं प्रमाण आपल्याला कसं हवं म्हणजे टेम्परेचर, तर एकदम आपल्याला मीडियम हवं आहे, जास्त कडक नको. जर जास्त कडक तुम्ही तेलामध्ये तळाल तर ते वरतून तळलं जाईल पण आतून तसंच कच्चं राहील. त्यामुळे आपल्याला कमी गॅसवर एकदम असं छान याला कलर येईपर्यंत तळून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता किती असा मस्त असा टम फुगले गेलेले, मस्तपैकी ती आपली मटारची kachori बनवून तयार आहे. एकदम मार्केटमध्ये मिळते तशी सेम घरच्या घरी होते आणि खुसखुशीतपणा म्हणाल तर एक नंबर होते. तुम्ही पाहू शकता किती खुसखुशीत तयार झाली. याला मी थोडंसं असं होल करून घेते, कारण यामध्ये मला चिंचेचं पाणी टाकायचं आहे. तुम्ही डायरेक्टही खाऊ शकता, पण चिंचेचं पाणी टाकल्यामुळे याची चव आणखीनच जबरदस्त येते, त्यामुळे नक्कीच टाका. थोडीशी शेव पण टाकत आहे. आणि एकदा ही मटारची kachori तुम्ही नक्कीच बनवून बघा, घरातील सुद्धा नक्कीच आवडीने खातील. एकदा काय तुम्ही बनवली ना तर तुम्हाला परत परत बनवा असे हट्ट करतील. मस्तपैकी ती आपली मटारची kachori बनवून तयार.